राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त निराधार महिलांना साड्यांचे वाटप नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय संस्था व स्वर्गीय सरस्वती इच्छाराम धामणेह महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने निराधार महिलांना नांदगाव शहरातील गायत्री हॉल येथे साड्या वाटप करण्यात आल्या यावेळी मान्यवरांच्या हस्ते जिजाऊ माता स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर हर्षल जोशी होते तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदगाव मनमाड पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय मोरे मंदार रत्न पारखी ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष रंगनाथ चव्हाण शिवकन्या संगीता सुनवणे आदी उपस्थित होते यावेळी पत्रकार बांधव अनिल आभाड महेश पेवाल चंचल गंगवाल विजय भावसार सचिन पांडे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक रमाकांत सोनवणे आत्माराम पाटील हिरामण जावरे पवन पवार आकाश पानकर आदी उपस्थित होते सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय धामडे यांनी केले तर आभार प्रदर्शन अनिल आवाड यांनी मानले लोकशाही हक्क न्यूज चॅनेल साठी मुक्ताराम बागुल नांदगाव